नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जात प्रमाणपत्र पडताळणी हे सर्टिफिकेट जे काढलं जाते ते कशासाठी लागते, कोणकोणत्या कामी ते उपयोगाला येऊ येऊ शकते आणि त्याची प्रोसेस काय, त्याची ते काढताना कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत आपल्याला, हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जात प्रमाणपत्र पडताळणी त्यालाच आपण कास्ट व्हॅलिडिटी आपण म्हणतो. कास्ट व्हॅलिडिटी कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे काय की आपल्याला जे प्रांत अधिकाऱ्याकडून जे कास्ट सर्टिफिकेट मिळालं असते तालुका स्तरावरती त्याची व्हॅलिडिटी करायची. म्हणजे तुम्ही ज्या जातीमध्ये आहात ज्याचं त्या ज्याचं प्रमाणपत्र तुम्ही काढले तेच प्र ती प्रमाणपत्र म्हणजे तुमची जात योग्य तुम्ही नोंदवलेली आहे का ह्याची व्हॅलिडिटी म्हणजे पडताळणी केली जाते. ह्यासाठी जिल्हा स्तरावरती जवळपास आता महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागामध्ये जात प्रमाण पडताळणी प्रमाणपत्राचे समिती आहे. जसे की कोल्हापूरला आहे, पुण्याला आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणी जात प्रमाणपत्र पडताळणी आहेत. सांगलीला आहे. जवळपास प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता जात पडताळणी प्रमाणपत्र समिती स्थापन झालेली आहे. त्या समितीचे अध्यक्ष असतात ते विभागीय आयुक्त असतात. त्या त्यांच्या थ्रू हे जात पडताळणी प्रमाणपत्र केलं जाते. त्यासाठी आपल्याला कोणते कोणते कागदपत्र दिली द्यायला पाहिजेत, म्हणजे की सर्व प्रमाणपत्र निघताना जर ही जर कागदपत्र याच्यातलं एक जर कागद कमी असला तर तुमची स्क्रुटिनीमध्ये किंवा क्युरी काढली जाते. म्हणजे सर्व जर कागदपत्र व्यवस्थित दिले तर तुमचे जात पडताळणी प्रमाणपत्र तुम्हाला पंधरा ते वीस दिवसामध्ये ऑनलाईन आपल्या मेल I डीवरती, जो मेल I D आपण दिलेला आहे त्याच्यावरती आपल्याला येऊन जाते. तर याची प्रोसेस मी तुम्हाला सांगतो काय आहे. प्रथम ही सर्व कागदपत्र घेऊन आपण ऑनलाईन फॉर्म भरणे, जे ऑनलाईन कास्ट व्हॅलिडिटीचं जे बार्टीचे हे आहे वेबसाईट आहे त्याच्यावरती आपण फॉर्म भरून टाकायचा आणि ही सर्व कागदपत्र घेऊन ह्याची सगळी झेरॉक्स सत्यप्रत करून सेल्फ अटेस्टेड चालेल, हे सर्व कागदपत्र घेऊन आपण जिल्हा समिती जे जात पडताळणी समिती आहे तिथे ही सर्व कागदपत्र आपण जमा करायचे. ही जमा करताना तिथे ही कागदपत्र स्क्रुटिनी केली जातात, म्हणजे त्याची चा चाचणी म्हणजे चौकशी केली जाते कागदपत्रांची की तुम्ही जी ऑनलाईन जे डॉक्युमेंट भरलेले तीच सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल आहेत का, ह्याची चौकशी तिथं म्हणजे चेक केलं जातात कागदपत्र. आपण बघूया की कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत. उमेदवाराचा प्रथम जातीचा दाखला पाहिजे जो प्रांत अधिकाऱ्याकडून जो मिळालेला आहे तालुका स्तरावरती प्रांत अधिकाऱ्यांचा.
प्रांत अधिकाऱ्याकडून जो जातीचा दाखला उमेदवाराला मिळालेला असतो त्यासाठी तो जातीचा दाखला पाहिजे. त्याच्यानंतर उमेदवाराचा शाळा सोडलेला दाखला तो पण कंपल्सरी आहे, कारण ज्या ही कागदपत्र कोणती कोणती घेतली जातात की ज्या ज्या दाखल्यावरती ज्या ज्या कागदपत्रावरती तुमच्या जातीचा उल्लेख आहे ही सर्व कागदपत्र तिथे चेक केली जातात. थोडक्यात आता वडिलांचा शाळा सोडलेला दाखला तो पण पाहिजे, कारण उमेदवाराच्या शाळा सोडलेल्या दाखल्यावरती जातीची नोंद असते, तसेच वडिलांच्या शाळा सोडलेल्या दाखल्यावर पण जातीची नोंद असते. त्याच्यानंतर उमेदवाराची चुलते, आजोबा, आत्या यांचा शाळा सोडलेला दाखला याच्यापैकी कोणाचा एकाचाही असला तरी चालेल, काही अडचण नाही. उमेदवाराचा चुलते असू द्या, आजोबा असू द्या, आत्या असू द्या, चुलत चुलत आजोबा असू द्या, फक्त ते वंश वंशावळीमध्ये आपल्याला तिथं दाखवायचं आहे. त्याच्यानंतर विशेष कार्यकारी अधिकारी तथा दंडाधिकारी यांच्यासमोर किंवा वकील यांच्या समोर जी नोटरी साध्या पेपरवर जे केलेलं असतं त्याच्यामध्ये जर चार प्रकार आपल्याला जात प्रमाणपत्र पडताळणी काढताना चार वेगवेगळ्या कामासाठी आपल्याला जात पडताळणी प्रमाणपत्राची गरज असते. प्रथमतः काय असतं की निवडणूक कामी जो उमेदवार निवडणुकीसाठी उभा राहिलेला आहे त्याच्या त्याला जात पडताळणी प्रमाणपत्र गरजेचं असतं, जर त्यांना आरक्षण कोट्यामधून जर उमेदवारासाठी अर्ज केला असेल तर. त्यासाठी शपथपत्र नमुना एकवीस हे शपथपत्र असतं आणि नमुना तीन हे वंशावळ असते. वंशावळीमध्ये आपल्याला काहीतरी जो समजा शेड्युल्ड कास्टमध्ये असेल म्हणजे अनुसूचित जातीमध्ये जर असेल तो उमेदवार तर त्याचा एकोणीसशे पन्नास पूर्वीचा जातीचा पुरावा वंशावळीमध्ये दाखवावा लागतो. आणि जर तो उमेदवार पी जे एन टी म्हणजे की विमुक्त भटक्या जमाती यामध्ये जर असेल तर तो एकोणीसशे एकसष्ट पूर्वीच्या जातीचा पुरावा पाहिजे. जो उमेदवार ओबीसीमध्ये येतो, जो उमेदवार ओबीसीमध्ये त्याला एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा जातीचा पुरावा आणि एस बी सी असेल तर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा जातीचा पुरावा. म्हणजे हे जर कागदपत्र तुमच्याकडे काहीतरी असतील म्हणजे हे हे कोणाचे कागदपत्र लागतील तर तुम तुमचे चुलते किंवा तुमच्या वडिलांचा वडील असू द्या, वडिलांचा जन्माची नोंद एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीची, एकोणीसशे एकसष्टच्या पूर्वीची जर असेल तरी तोही कागदपत्र चालेल, किंवा आजोबा चालतील, चुलत आजोबा चालतील किंवा आत्या, यापैकी कोणी जे रक्ताच्या नात्यातले असतात त्याच्यापैकी कोणाचेही प्रूफ जर असेल, एस सीसाठी एकोणीसशे पन्नास पूर्वीचं, पी जे एन टीसाठी एकोणीसशे एकसष्ट पूर्वीचं आणि ओ बी सीसाठी आणि एस बी सीसाठी एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचं जातीचा पुरावा पाहिजे. तोच निवडणूक कामी उमेदवाराला वंशावळ नमुना तीनमध्ये त्याची नोंद घालावी लागते. जर नोकरी कामी पाहिजे असेल सर्व्हिससाठी, तर शपथपत्र आणि वंशावळ हे नमुना तीनमध्ये ह्या ह्याच्यापैकी कोणतंही प्रूफ तिथं जोडावं लागेल. आणि शैक्षणिक कामे असेल, म्हणजे समजा एखादा मुलगा बारावी झाल्यानंतर, बऱ्याच विद्यार्थ्यांना बारावीनंतर टेक्निकल एज्युकेशनला ॲडमिशन घ्यायचं असेल, डॉक्टर, वकील, इंजिनियर किंवा अजून कोणत्या टेक्निकल एज्युकेशनला जर जायचं असेल तर त्याला हे कास्ट व्हॅलिडिटी प्रमाणपत्र पाहिजे, जर तो आरक्षण कोट्याचा लाभ घेणार असेल तर. त्यासाठी नमुना सतरामध्ये शपथपत्र असते आणि नमुना तीनमध्ये वंशावळ असते. हे नमुना तीन आहे, जो काही नमुना तीन आहे ना, ज्या प्रत्येक ठिकाणी ही वंशावळ असते नमुना तीनमध्ये. आणि नमुना नमुना जे वेगवेगळा दाखवला इथं, नमुना एकवीस निवडणूक कामी नमुना एकवीस हा शपथपत्र असते, नोकरी कामी नमुना एक एकोणीस हे शपथपत्र आहे, शैक्षणिक कामी नमुना सतरा हा शपथपत्र असते आणि इतर कामे पाहिजे असेल तर नमुना तेवीस असतो, त्याच्यामध्ये शपथपत्र असते. मित्रांनो, ही सर्व कागदपत्र जर तुमच्याकडे असतील तर तुमचं कास्ट व्हॅलिडिटी हे पंधरा दिवसाच्या आत तुमच्या मेलवरती येऊन दाखल होते. त्याच्यामुळं ही सर्व कागदपत्र, म्हणजे पूर्वी खूप कागदपत्र गोळा करायला लागायचे, पण सध्या तसं नाही. आता सर्व स फक्त एवढीच हे पाच डॉक्युमेंट्स आहेत. ते उमेदवाराचा जाती दाखला सांगितलेला आहे तो, उमेदवाराच्या शाळा सोडल्याचा दाखला पाहिजे, त्याच्या वडिलांचा शाळा सोडला दाखला पाहिजे, उमेदवाराच्या चुलते आजोबा आत्या शाळा सोडल्या दाखला पाहिजे. आणि फक्त ह्या नमुनामध्ये हे वंशावळीसाठी एकूण एस सीसाठी एकोणीसशे पन्नास पूर्वीचं प्रूफ, पी जी एन टीसाठी एकोणीसशे एकसष्ट पूर्वीचं प्रूफ, ओ बी सीसाठी एकोणीसशे सदुसष्ट आणि एस बी सीसाठी एकोणीसशे सदुसष्ट, एवढेच डॉक्युमेंट जर तुम्ही तुमच्याकडे असतील तर जात कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे जात प्रमाणपत्र पडताळणी हे तुमची लवकरात लवकर तुम्हाला मिळून जाऊ शकते. आणि याची जी फी आहे ती जर शिक्षणकामी असेल तर शिक्षणकामी जे गव्हर्नमेंटचं जे चलन असतं ते दोनशे रुपये दोनशे रुपये काहीतरी आहे. आणि जर नोकरी कामी असेल, सर्व्हिस कामी किंवा निवडणूक कामी असेल तर पाचशे रुपये हे चलन आहे. हे नोकरी कामी आणि निवडणूक कामी असेल तर त्याला पाचशे रुपये चलन आहे जे गव्हर्नमेंटचं लिगली. आणि जर शैक्षणिक कामी असेल तर शंभर ते दोनशे रुपये इतकंसं हे चलन आहे ऑनलाईन गव्हर्नमेंटचं. त्यामुळं जास्त फी नाही लागत आहे, फक्त जी गव्हर्नमेंटचं चलन आहे त्यालाच फक्त पाचशे रुपये आणि जे ऑनलाईन फॉर्म भरणार आहे त्याचे काय चार्जेस असतील असे सगळे मिळून तुम्हाला एक हजार रुपयामध्ये तुम्हाला ही कास्ट व्हॅलिडिटी प्रमाणपत्र तुम्हाला मिळू शकते. आणि ह्यासाठी एक ॲफिडेविट करा द्यावं लागते. हे शपथपत्रासाठी जे आपण लिहिले नमुना एकवीसमध्ये, नमुना एकोणीसमध्ये, नमुना सतरामध्ये किंवा नमुना सात नमुना तेवीसमध्ये जे काय आपण शपथपत्र देणार आहे हे शपथपत्र, तर ते शपथपत्रासाठी ॲफिडेविट करावं लागतं.
आणि ते ॲफिडेविट कशावरनं शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती आपण ॲफिडेविट करून देत असतो. हे शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती ॲफिडेविट करून जमा केलं की आपण कास्ट व्हॅलिडिटीचे जे कागदपत्र दिलेले आहे हे एकदम सत्य आहे आणि जर याच्यामध्ये काही चुकीचं निघालं तर मी जे होणार शिक्षा किंवा दंड आहे ते मी भोगायला तयार आहे, असे हे ॲफिडेविटमध्ये सर्व नमूद करून दिलेलं असते. त्याच्यामुळे मित्रांनो, जर याच्याबद्दल कोणताही डाऊट आला तर पाठ माझ्या चॅनलवरती लाईक करा, सबस्क्राईब करा. जर काही कोणाला अडचण असेल, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकताय. त्याच्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्हाला उत्तर दिलं जाईल. आणि मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये मी जे डोंगरी भागातील जे लोक आहेत त्यांना प्रमाणपत्र कसं काढायचं किंवा भूमिहीन शेतकऱ्यांसाठी काय योजना आहेत का किंवा काय त्यांचं सर्टिफिकेट कसं असतंय, हे सर्व मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला घेऊन येणार आहे. त्यामुळं ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.